भिक्षे जाये तो विरक्त सगळ्यात शेवटी जातो. निर्धून नगर झाल्यावर आता हे भिक्षाविधी इथला नाही पदयात्रेतला, पण मग त्या ठिकाणी त्यांचं संपलेलं आहे. पायातली चप्पल काढा,
हा हा, ते सगळं धरून 10.
पायातली चप्पल काढा.
नाही नाही, अजून इथून चालू व्हायची आपल्याला.
ही शेवटी भिक्षेला जातो तो खरा विरक्त आहे.
नाही नाही,
मग असा विचार केला ना तर कधी कधी काय होतं की कोणीच जाणार नाही, मी शेवटी, तू शेवटी, तू शेवटी. तसं करू नका. लाईन लावा, शिस्त लावा आणि आपल्याला प्रत्येकाला त्या यात्रेमध्ये व्यवस्थित हे करायचं आहे.
तुमच्याकडे का?
आणि महत्वाची गोष्ट की आपण सर्वजण विश्वबंधुत्व पदयात्रेमध्ये आलेल्या आपल्या सर्व माता भगिनी आहेत, या दृष्टिकोनातून आपण प्रत्येकाशी व्यवहार करा. आणि हीच शिकवण खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी राजांना जिजामातेनं दिलेली आहे.
जिजाऊ.
परस्त्रीमध्ये सुद्धा शिवाजी राजांना आपली आई दिसते आणि ही जडणघडण या काळामध्ये अत्यंत महत्वाची आहे. म्हणून बहीण भावाच्या नात्याप्रमाणे, माय लेकराच्या नात्याप्रमाणे आपल्याला या पदयात्रेमध्ये वागायचं आहे. कोणाकडूनही कुठल्याही पद्धतीची चूक होता कामा नये, कारण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने काही मार्गदर्शन व्हावं, या पदयात्रेमध्ये काहीतरी शिदोरी आपल्याला घरी घेऊन जाता यावी, हाच आम्ही अत्यंत मनाभावातून प्रयत्न करणार आहोत. कोणाचंही मन दुखवावं आणि यात्रेमध्ये आले कसंही त्यांना हे करावं असा उद्देश मुळीच नाही. प्रत्येकाला या ठिकाणी आपण काही ना काहीतरी घरी घेऊन जाता यावं अशा पद्धतीने ही यात्रा 8 दिवसाची आहे, पार पडणार आहे. जे टेम्पोवाले आहेत, चालक मालक, त्यांच्यासाठी सूचना काय होतं, कधी कधी छोटे रस्ते असतात आणि मग पदयात्रा निघाली की आपण टेम्पो घेऊन जातो. तर तसं न करता आपण अगोदर टेम्पो तिथं नेऊन लावायचेच नाही. पदयात्रा जेव्हा त्या ठिकाणी पोहोचेल त्याच्यानंतर आपण टेम्पो त्या ठिकाणी घेऊन या, बरोबर.
हा, किंवा मग अंदाज घ्यायचा की बाबा आता पदयात्रा निघालेली आहे, मोठा रस्ता आहे, तर त्यावेळेला समजा तुम्ही जाऊ शकता, पण रस्ता छोटा आहे, टेम्पो असले दिसले तुम्हाला डोळ्याला तर तिथेच थांबून घ्या. या पदयात्रा चालू आहे त्यांच्या बाजूला मोठ्या मोठ्या गाड्या घालायचा प्रयत्न करू नका. टेम्पोवाले आहेत का इथं? आणि न पविजे देव प्राप्त होणार थोडा त्रास म्हणजेच देवाचा आठवण. कुंतीनं काय मागून घेतलं देवाला? दुःख. दुःख दे. कशामुळे? त्या दुःखामध्येच खरा देव आठवतो. म्हणून थोडा त्रास झाला, आपली झोप झाली, बॅटरी चार्ज झाली आपली, आता टेन्शन, आता इथून पुढे पायीच चालायचं आहे, बरोबर आहे? हा, महत्वाचा मुद्दा हा आहे. सगळे आपले आपणच आहोत. या ठिकाणी बॅनर, झेंडा, पालखी, स्वच्छता सगळ्या समित्या झाल्या, पण एक आपल्याला प्रत्येक गावातला एक माणूस जो CCTV camera असेल, आपल्या यात्रेमध्ये जे गाव आहेत, समजा बोराळा आहे, पेठपिंपळगाव आहे, बिजेगाव आहे, सोमठाणा आहे, जिरडगाव आहे, जेही काही गाव असतील समजा पदयात्रेमध्ये आपण गावाच्या नावाचा देखील उल्लेख केलेला आहे, त्या प्रत्येक गावातला एक व्यक्ती त्या आपल्या सर्वांवर नजर ठेवणार आहे. एक नावाची उद्घोषणा मी करणार आहे की तसा माणूस आम्हाला पाहिजे. प्रल्हादराव बाबाराव भालेराव यांच्या नावामध्ये तीनदा राव आलेले बरं का, ध्यानात ठेवा. प्रल्हादराव बाबाराव भालेराव म्हणजे असा मजबूत माणूस पाहिजे. जरी समजा एकदा कदाचित उभं राहा, कुठेच प्रल्हादराव उभं राहा, त्यांच्याकडे बघा, एक जर ठाका बसला 2 दिवस तर उठणार नाही बघा. म्हणून असे आपल्याला इथं नाव नोंद चालू आहे, रजिस्टर आहे, पेन हातामध्ये आहे. हे कशासाठी? आपल्याला काही भांडणं करायचे, मारामाऱ्या करायचे असं नाही. पण काय होतं कधी कधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा. तुम्ही म्हणता बाबा आहेत सगळीकडे, आता आम्ही काय करतो, आमच्या मनामध्ये सगळ्यांबद्दल स्नेह भाव आहे, प्रेम भाव आहे. पण 10 दिवसाची यात्रा आहे आणि या 10 दिवसाच्या यात्रेला तुम्ही संसार सोडून, घरदार सोडून देवदेव करायला आले आणि आम्ही किरकिर लावायची, ते घरीदारी सारखंच आहे.
मग ते म्हणतील बाबा घरीच बरं होतं. म्हणून आम्ही मायबापू म्हणून चला जाऊ द्या, कधी दुर्लक्ष करतो, जाऊ द्या, त्याचा गैरफायदा घेतात. मग बाबा तुम्ही थोडं स्ट्रिक्ट करत जा म्हणतात, तुम्ही स्ट्रिक्ट नाही राहत. आम्हाला वाटतं बाबा चला कोणाला सासूचा त्रास असतो, कोणाला सासऱ्याचा त्रास असतो, कोणाला कोणाचा त्रास असतो. बिचाऱ्या या 8 दिवसामध्ये तरी त्याला समाधान वाटलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग इथं आल्यावर जर आम्ही तुमच्या मागे दंडुका घेऊनच लागलो, हे उठ बस, ते काय करायचं? म्हणून सगळ्यात महत्वाचं बंधन आहे की आपल्या मनाचं. शक्यतो महिला वर्गाला तर काही सांगायचं काम नसतंच, कारण बिचाऱ्या मायमावल्या सांगितलं शिट्टी मारली की दोनची लाईन म्हणली की बरोबर दोनची लाईन करतात, नाही खरी गोष्ट आहे. पण आता आपल्याला सगळ्याला सांभाळायचं म्हटलं की थोडा आम्हाला जास्त घसा ताणावा लागतो, मोठमोठ्याने बोलावं लागतं, ओरडावं लागतं. म्हणून विशेष करून सूचना आपल्याला आहे आणि ही पदयात्रा आपली आहे, तुम्ही आमचे आहेत, आम्ही तुमचे आहोत. पण यदा कदाचित हा एवढा मोठा गाडा ओढत असताना हे आमच्या संयोजक मंडळीकडून यदा कदाचित कधी मोठा आवाज निघतो, साहजिक आहे, तर त्यावेळेला आपल्याला परकेपणा वाटता कामा नये. ही 4 साधनं आहेत, साम, प्रसाद, भिक्षुक, वासनिक, याच माध्यमातून आपल्याला देव गाठायचा. मग त्यावेळेला तुम्ही समजून घ्या, आम्हाला समजून घ्या. तिसरा महत्वाचा मुद्दा, आपण कुठे जातो ती समिती एकदा होऊ द्या बरं, म्हणजे पुढचा तुम्हाला हे सांगता येईल, समिती होऊ द्या. हा, योगेश्वरा नमो नमः, श्री योगेश्वरा नमो नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की. नागपत्र कराचे नारियल परिशिर, प्रतिज्ञा ही सुपारीची, भाव विडा तुम्हार पितो, भाव विडा तुम्हार पितो, सर्वज्ञ श्री चक्रधर. दंडवत.